विकसित भारताचं उद्दिष्ट पुढे ठेवून त्यादृष्टीनं वाटचाल करणारा दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचा सर्वसाधारण अर्थसंकल्प वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज मांडला. विकासाला गती देणं, सर्वसमावेशक विकास, खाजगी क्षेत्रांची गुंतवणूक वाढवणं आणि मध्यम वर्गाची क्रयशक्ती वाढवणं असे मुख्य उद्देश घेऊन या अर्थसंकल्पाची रचना करण्यात आली आहे. त्यादृष्टीनं चार इंजिन्स म्हणजेच कृषी, एमएसएमई, गुंतवणूक आणि निर्यात वित्तमंत्र्यांनी मांडले. या इंजिनसाठीचं इंधन म्हणजे वित्तीय सुधारणा, ज्यात कररचनेत बदल आणि नियामक सुधारणांचा विशेष समावेश आहे. कररचनेत मोठी घोषणा करत वित्तमंत्र्यांनी आज बारा लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त करण्याची घोषणा केली. आधी ही कर वजावट सात लाखांपर्यंत होती. त्यासोबतच प्रामाणिक मानक वजावट म्हणजेच स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादाही नोकरदारांसाठी पंच्याहत्तर हजारांपर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजेच नोकरदारांचं बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त असेल. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठीची वित्तीय तूट जीडीपीच्या चार पूर्णांक आठ दशांश टक्के राहील असा सुधारित अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या वर्षात वित्तीय तूट चार पूर्णांक चार दशांश टक्क्यापर्यंत कमी होईल असा अंदाजही व्यक्त करण्यात आला आहे. एकूण उत्पन्न चौतीस पूर्णांक शहाण्णव लाख कोटी रुपये तर एकूण खर्च पन्नास पूर्णांक पासष्ट लाख कोटी रुपये इतका असणं अपेक्षित आहे. निव्वळ कर उत्पन्न अठ्ठावीस पूर्णांक सदोतीस लाख कोटी रुपये अपेक्षित आहे.